She was married, she was Meenakshi Shirodkar. Her surname before marriage was Pednekar. And Shirodkar is her my father, grandfather's surname.
Oh. Yeah.
आणि I think I come from a very liberal family.
हं.
कारण माझे आजोबा was a homeopath doctor and he when माझी आजी used to do theatre also.
oh!
आणि मी ऐकलंय की माझे वडील जे आहेत ते माझी आजी कोल्हापूरमध्ये एक थिएटरचा प्ले करत होती with a big stomach and my father was born in Kolhapur
हं. हं. oh!
during a play. तर that is my grandmother for you and that is my grandfather for you. And I mean, with due respect to my grandfather की he supported my grandmother through her entire career.
हं.
तर I think त्या टायमासाठी तर I have to salute him.
हं, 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 हं. आजी म्हणजे तू जेव्हा मोठी होत होतीस तेव्हा आजीची साथ मग त्या काही आठवणी आहेत?
हो, माझ्या आजीची फेवरेट माझी बहीण होती आणि माझ्या आजोबांची फेवरेट मी होती.
ओह! <chuckles> ओह!
तर माझे आजोबा मला दररोज शाळेला सोडायला यायचे दररोज सकाळी, कारण आम्ही वेगवेगळ्या राहायचो.
<chuckles> हां.
आम्ही आंबेडकर रोडला राहायचो आणि माझी आजी आजोबा खारला राहायचे. तर इन the morning my आजोबा used to come for a walk.
हं, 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 हं. हं.
He used to pick me up and used to take me to school, like later, when I became a little older.
oh! हं.
आणि माझी आजीची फेवरेट माझी बहीण, कारण माझी आजी पण गायची. She used to have her own music classes जिथे ती शिकवायची पण म्युझिक.
ओह!
तर ती माझी बहीण माझ्या आजीबरोबर सुरुवात माझ्या बहिणीचं माझ्या आजीबरोबर झालेलं, जिथे Namrata used to go for classes for classical singing and all.
हं, हं. हं, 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 हं. हां, हां.
आणि मग तर माझ्या आजीला नेहमी असं वाटायचं की नम्रतामध्ये जास्त गुण आहेत, कारण ती गाणं गाते आणि शिल्पा काय फक्त.
हं.
तेव्हा करिअर चॉईसेस आम्ही बनवले नव्हते.
नव्हते. हां.
पण जेव्हा मी डिसाईड केलं की मी ॲक्ट्रेस बनणार, तर मी पहिलं माझ्या आजीला जाऊन सांगितलं, म्हटलं, "मम्मी, मी ॲक्ट्रेस बनणार हा."
हं.
तर ती एवढी खुश झाली, एवढी खुश झाली आणि ती बोलली, एक तुला मी ॲडवाईस देते की लोक जे बोलतात त्यांच्यावर जाऊ नको.
हं. हं.
जोपर्यंत तू ह्या करिअरमध्ये आहेस तोपर्यंत आरशाला तुझा बेस्ट फ्रेंड बनव, कारण जे तू आरशामध्ये बघशील तेच खरं आहे.
ओह! वॉव! हं.
लोक तुझ्या लाईफमध्ये येत जात राहतील आणि ते तुला खूप काही काही गोष्टी सांगतील, त्याच्यामध्ये काही पण खरं नसेल किंवा खूप थोडं खरं असेल, पण जे तू बघशील स्वतःला तेव्हा तू रिअलाइज करशील की हेच तू आहे.
बरोबर. हं, हं, हं. हं, हं, हं.
तर तेव्हा ऑब्व्हियसली मी खूप लहान होती, तेव्हा त्या लाईनचं मला महत्त्व कळलं नाही.
हं.
पण जसं जसं टाइम स्पेंड केला मी या करिअरमध्ये, तेव्हा मला रिअलाइज झालं की आजी जे बोलत होती ते बरोबर बोलत होती.
हं. स्पेंड झाला. हं.
आणि ती नेहमी असं बोलायची की <clears throat> रडताना आरशामध्ये जाऊन रड, म्हणजे तू बघू शकशील की काय, नाहीतर आपण रडताना ना कधी कधी तोंड अशी वेडी वाकडी होतात.
हं. हां.
तर माझं आणि माझ्या आईचं जेव्हा पण भांडण व्हायचं, मी बाथरूममध्ये जाऊन आरशासमोर रडत बसायचे. तर मला कळायचं नाही की ही काय करते अशी वेड्यासारखी, की बाथरूममध्ये कशाला जाऊन कोण रडतं. पण मी तसं माझं सुरुवात केली.
ओके.
आणि माझी आजी was extremely happy and very proud of the fact की I chose a career to continue her legacy, and so did Namrata in her own way.
हं, हं. हं. पण तुझं काम पाहिलंय आजीने असं एखादं लहान तू पाहिलंय?
हो.
आणि त्यानंतर आजीची पोचपावती मिळाली की Shilpa हां.
हो, म्हणजे लाईक I said की she was very proud of the fact की I have chosen this career.
हां. हं, हं, हं.
आणि नंतर Namrata also chose to be a model and all that.
हं, हं, हं.
आणि म्हणजे yeah, she is, I don't remember की what her reaction was, कारण it's been many years ago.
हां, हां, हां. हं.
पण मला हे व्हेरी कॅटेगॉरिकली आठवण आहे की मी तिला घरी जाऊन ही गोष्ट सांगितलेली आणि पिक्चर पण तिने बघितलेला.
हं. हं. हं.
तर ती खूप खुश होती, म्हणजे फोटोग्राफ्स आणि बघायची, खूप खुश व्हायची, because she was very old by then.
हं, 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 हं. पण असं असतं ना, की जेव्हा आता आजी होती या क्षेत्रात वगैरे ठीक आहे.
पण
पण असं आपलं क्षेत्र तुला आता जास्त माहिती असेल, की एक तर अनप्रेडिक्टेबल आहे, इथे खूप स्ट्रगल आहे आणि इथे तुम्हाला सपोर्ट असला तरी पण काम मिळवताना जे आहे, पहिलं काम मिळू शकतं, पण ते टिकवणं पुढे ते त्याहूनही कठीण आहे.
हो, ॲब्सोल्युटली. हो.
सो मला तुझी ती जर्नी आठवायची, की पहिलं काम मिळवण्यासाठी आपण जो स्ट्रगल करतो ना आणि मग बऱ्याचदा तुम्हाला असं होतं, की पटकन मिळून पण जातं किंवा असं होतं रिजेक्शन पण येतं वाटेल. तुझ्या बाबतीत नेमकं काय झालं होतं?
हो. माझ्या बाबतीत तर उलटं झालेलं. कारण माझ्या बाबतीत कसं होतं की मी जेव्हा ठरवलं की मी ॲक्ट्रेस बनणार, तेव्हा मी रोशन तनेजांकडे ॲक्टिंग शिकायला जायची.
हं.
तर तेव्हा कसं होतं ना, थ्रू your acting teacher हे प्रोड्युसर्स यायचे, कारण तेव्हा रोशन तनेजाच होते independent tutor to teach acting.
हो, हो. हं. हं, हं.
तर सगळे रोशनजीकडे जायचे टू लर्न ॲक्टिंग.
हं.
तर मी पण गेलेली.
हं.
तर while I was training with him, तेव्हा Sawan Kumar Tak was looking for a girl, कारण ते सिक्वल बनवत होते for a film called Sautan.
हं. हं.
तर सौतन की बेटी पिक्चरचं नाव होतं. तर 86मध्ये माझा पहिला पिक्चर खूप इझिली मी साईन केला आणि they had a big launch आणि खूप मोठा मुहूर्त केला, जिथे चीफ मिनिस्टर ऑफ महाराष्ट्र आणि सुशील कुमार शिंदेजी was the chief minister, he had come for it.
हं. हं. शिंदे. हां. हं.
आणि there was Rajesh Khanna, Jayaprada, Tina Munim, Everybody from the industry.
हं.
आणि तेव्हा प्रिंट मीडिया होती आमच्याकडे, असं डिजिटल प्लॅटफॉर्म नव्हतं. तर प्रत्येक न्यूजपेपर, प्रत्येक मॅगझिनमध्ये एक आता आर्टिकल होतं की Shilpa Shirodkar is this new kid on the block, absolutely raw आणि हे ते ऑल ब्युटिफुल मतलब आर्टिकल्स वर कॅरी.
हं, हं, हं.
पण तो film for unfortunately didn't take off.
हं.
आणि 2 वर्ष ह्याच ह्याच्यामध्ये होतं की आता सुरू होणार, नंतर सुरू होणार, आता सुरू होणार. आणि पण मी शाळेत होती, तर मला काय एवढं जास्त फरक पडला नाही त्याचा, कारण my life continued as usual.
हं. हं.
पण 2 वर्षानंतर जेव्हा सावंतजींनी माझ्या आईला सांगितलं, नहीं अभी ना मैं वो फिल्म नहीं बना रहा हूँ, आपको जो करना है आप कर लो, मतलब शिल्पा के साथ.
हं.
तर 2 वर्ष माझी तिथे वेस्ट झाली. तर जेवढ्या मोठ्या प्रमाणात किंवा बँग म्हणतात तसं मी लॉन्च झालेली, तसं माझं करिअर सुरू नाही झालं.
झाले. हां. हं.
त्याच्यानंतर मी एक दुसरा picture I was considered for, Boney Kapoor was launching Sanjay Kapoor at that time.
हं. हो.
तर मी त्या पिक्चरसाठी पण मला कन्सिडर केलेलं, पण तो पिक्चरही सगळं ओके झालं आणि ते बोलले, नाही आता आम्ही हा पिक्चर नाही बनवणार, आम्ही दुसरा पिक्चर बनवणार आहे.
हं. हं.
आणि मग त्याच्यामध्ये पण माझं झालं नाही, तर तो पिक्चरही गेला. तर म्हटलं आता काय करायचं आता, कारण मग सगळे लोक लिहायला लागले, अरे हिला तर कुठले पण प्रोड्युसर घेतात तो पिक्चरच बंद पडतो. म्हणून काय करायचं, कसं करायचं, म्हणून रिकूजी भेटले आम्हाला, who introduce me to बोनीजी.
हं. हं.
मग मिथुनदा रिकूजींचे खूप चांगले मित्र होते, तर ते मिथुनदाकडे गेले आणि रिकूजी बोलले की तुम्ही ही नवीन मुलगी आहे, हिचे 2 पिक्चर असेच निघून गेले, आता लोक काय काय लिहिताय तिच्याबद्दल, पिक्चर हवाय तिला म्हणजे.
हं. हं, हं.
तर ते बोलले चल मी असं करतो, मी एक तिला बेंगॉली पिक्चरमध्ये लॉन्च करतो, she'll come back in the market.
हं.
आणि तेव्हा मिथुनदा वॉज वर्किंग ऑन भ्रष्टाचार, तर तेव्हा he introduced me to Ramesh Sippy and I sign Bhrashtachar, आणि तसं माझं करिअरची सुरुवात झाली.
ओके. Okay.